आमच्या सगळ्या जनतेला लागतंय ऊन.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
कोणी काय तर कोणी काय. आता तुम्ही बघू शकता की इथे वेगवेगळे
तू कुठं गेलता आता?
पिकं आहेत आणि अशीच पिकं घेतली पाहिजे शेतकऱ्यांनी, जेणेकरून त्याचा पैसा खेळता राहतो.
पैसा ही पैसा होगा.
तर बघूया पुढं मजा.
कटाळा बरोबर थोडा झाड उपटसा नाही तर. हां थोडा थोडा एवढं बारीक बारीक भेंड आमच्याकडे अशी बघितलं दुसऱ्याचा पण नुसतं बघायला. अरे बघायला फक्त.
बड़ा हरामी हो बेटा.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा unknowntraveller1969 या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. आता आपण बघू हे आगळं वेगळं माकड जे की चिकू काढतंय झाडावरून.
खूप पाहूया. हुप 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 हुप.
ए नमे इकडे बघ जरा.
हुप हुप.
नमे इकडे बघ थोडं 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 थोडं. ए
हुप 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 हुप.
नमे. हा हा.
हे पोरगी.
हा जा आता तिकडे. झोपव तिला.
हुप हुप.
ए उतर खाली.
हुप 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 हुप.
मित्रांनो, अशी मजा करत रानातली चिकू, त्यानंतर आंबे काढत म्हणजेच कैऱ्या आम्ही निघालो. आणि पुढे तुम्ही बघू शकता की 45,000चा एवढंसं हे कालवड आहे आणि तिकडे घोडी पण आहे, कारण इकडे पाट चालतोय पटपट. आणि बैलगाडा शर्यत आपण पुढे बघणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग बघूया समोरची अजून मजा. जर्सी गाई, परंतु ह्या होस्टन गाई आहेत आणि ह्या होस्टन गाई असल्या कारणाने ह्या दूध पण जास्त देतात.
यांना वातावरणही थंड लागते
आणि विदर्भ किंवा मराठवाड्यात ह्या गाई ह्याच गाई पाहायला मिळतात मित्रांनो.
इकडे टिकत नाही.
एवढं सगळं फिरून फिरून आमची सगळी जनता थकली. आता पाणी वगैरे घेईल आणि मग आपली
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
पोटोबाची व्यवस्था लवकरच.
मला तर जिलेबी आवडते. कॅमेरा आला की आरामात खावं लागतं. चांगला चांगला आयटम पाहिजे खायला. खायला आमचे एक सर होते पण ते आले नाही. कटाळले असते सगळे वाळून.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ
<laughs>
पोरी लयच हुशार, बघा कसं काम करताना दाखवत आहे.
रुला दिया ना बेचारी को.
लय लय कामदार पोरी आहे ना, कामदार पोरी आहे, लय कामदार.
थोडासा आराम करून आमची सगळी जनता निघणार आहे, कारण आम्हाला बघायची आहे यात्रा. आणि आता थोडी मजा बघून यात्रा बघू.
चला महाराजला कंगवा द्या. चला चला चला. अरे या सासूला काय फोन लावता चार चारदा? हा येत नाही काही नाही, हे नाही. हा
कुत्रे झोपायचं नाही तुला, कुत्रे झोपते का तू? हा झोपायला नाही तुला.
थांब टाकल्या तुझा भांग पाडतो. टांगणा. चला चला चला. अरे प्रकारे शोप सुपारी घेऊन आम्ही निघत आहोत. राहिलेले सगळे. तर मग अशा प्रकारे चांगला पाहुणचार झाला. जेवण खावण करून आमची सगळी जनता आजी.
तर मग चला मित्रांनो, तुम्हाला इथली यात्रा दाखवतो, दोंडेगाव.
होय, हनुमंताला घेता का? हनुमंताची गदा घ्या हनुमंताला. हा चला तिकडे तिकडे. स्वाती म्हणजे माझ्या पोराचं कसं आता.
आलो आलो.
एका लाईन सर.
केवढे नगरीचे जुना हिंदकेसरी फायनल सम्राट ज्यांचा आज या ठिकाणी चतुर्थ पुण्यस्मरण आहे, असे साहेबराव काकाराव मसे यांचे नातू नवनाथ जन मसे आपण या ठिकाणी उपस्थित झाला. स्वागत अभिनंदन.
आलेल्या सर्व मालकांना आगरगाव धोंडे यात्रा कमिटीच्या वतीने विनंती वजा सूचना, उद्या दुपारी सायंकाळी 4 ते 6 वाजेपर्यंत तुमच्या घरी आकार होईल.
त्यामुळे.
आणि
आणि तांबे मंडळी मामा मासे जुगलबंदी आराम.
200 रुपये बक्षीस, स्वागत अभिनंदन. या ठिकाणी तासगावचे हिंदकेसरी फायनल सम्राट शिवाजीदादा घनवट, संतोषराव घनवट दोन्ही गाडीवर सोबत मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी आकाशवाणी आदर्श गाव सोंदे दुपारचे ठीक 3 वाजले चालू घाटाचं धावतं बातमीपत्र बातमीदार अभंग महाराज आणि त्याचप्रमाणे अध्यक्ष चौधरी यांच्याकडून आमच्याकडे हाती आलेलं ताजा बातमी.
आणि तुम्ही कॉन्ट्रॅक्टर बाबा तुमचे त्याच्या पाठीमागे पक्षमंडळी सज्ज आहे ना? आणि बघा, सोंदेगाव आदर्श गावच्या बैलगाडा घाटाला भेट देण्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय श्री अमोलदादा कोल्हे यांचे सहाय्यक पी आदरणीय तेजस्वी जोडके आपण या ठिकाणी आलात. आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे त्यांच्या समवेत ॲडव्होकेट विशालदादा जाधव, चैतन्यदादा गायकवाड, राहुल.
माझी यात्रा कमिटी माझी यात्रा कमिटीचे अध्यक्ष महेश संतोषराव बारवे यांच्याकडून आव्हान सरपंच 500 रुपये बक्षीस आहे. संतोष, आपलं स्वागत अभिनंदन.
होते तुझ्याकडे.
13 सेकंद 13. 14 सेकंद.
अशा प्रकारे बैलगाडा शर्यत पाहिल्यानंतर आम्ही सगळी जनता खरेदी करण्यासाठी निघाली. 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. तुम्ही बघू शकता आता ही 10 रुपयाची मजा.
तेच घ्यायचं आपल्याला. फक्त 10 रुपये. एकदा वाजवा फक्त 10 रुपये. हा, एकदा वाजवा फक्त 10 रुपये. कोणती वस्तू वाजवा.
टिरिरिंग टिरिरिंग, हॅलो, मी बाबूराव बोलतो.
आता.
जत्रेतला गोला नाही खाल्लं तर मग काय खाल्लं?
अजय, व्हिडिओ पाठव रे मला 2 मिनिटं.
कुठला रे?
मला उशीर आहे तिचा. मला पाठवायचं, पाठव. मला पाठव ना व्हिडिओ लगेच.
यात्रा बित्रा बघून आता आम्ही प्रस्थान करतोय आमच्या गावाकडे, म्हणजेच आमच्या वसतिगृहाकडे.
कॅप घेतली काय? हे घेतली का? घड्याळ घेतली?
अजून काय काय घेतलं?
एवढंच घेतलं? खाल्लं का नाही काही?
खाल्लं का नाही काही?
आजोबांनी काही दोनदा दिलं का तुला? एक दोनदा नाही का? अजून दोन.
काय नाव मैत्रीचं?
मैत्रीचं नाव सांग ना. काय?
हा, स्पायडरमॅन.
आणखी एकच आहे, एकच आहे का? नाव काय त्या लोकांचं? नाव काय?
नाव काय?
नाव काय?
नाव बोल.
सांग ना. नाही, आलं नाही लागलं. व्हिडिओ करते का?
आदिवासी ऑइल.
आता काय?
नाद वेद सास साज शंकर महाराज आज, तांडव नाचै रतिये शंकर महाराज आज, तांडव नाचै रतिये भोले महाराज आज, तांडव नाचै।
Balance test completed. Now close your eyes and feel the vocal.
जय श्री राम, जय हो.
एखाद्याला टकलं म्हणून चिडू नका, तो तुमच्यावर केस करेल.
केस कर सांग काय?
ओके.
की केस देसान, त्यांचे केस घेसान तुम्ही नाही.
तर मग मित्रांनो, अशी सगळी गंमत जम्मत मजा मस्ती करत आम्ही फोटोज वगैरे काढले, सगळ्या गोष्टी केल्या आणि घरी आलो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तेवढं सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.